माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण असाला, कारण आम्ही ग्रामीण भागातले एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून काम करत होतो आणि आम्हाला एवढ्या मोठ्या अत्युच्च शिखरावरती बसवण्याचं काम पहिलं आदरणीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी मला तिकीट दिलं आणि तिथून सुरुवात झाली. त्यानंतर सन्माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी मला हे पद दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. आणि आत्ता जी जबाबदारी दिलेली आहे ती आता आम्ही आजपासून पार पाडतो. हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कुठल्याही नवीन कार्य काम हातामध्ये घेत असताना गणरायाचं पूजन करून यावं अशी आपली आख्यायिका आणि म्हणून करता आज आम्ही गणपतीरायांचे पूजन केलं आणि आज सावित्रीबाई फुलेंचा दिवस असल्यामुळे त्यांनाही आम्ही वंदन केलं आहे पुष्प घालून. आणि आत्ता आम्ही आजपासून दुपारनंतर कामाला सुरुवात करतो.
चुकलेली संधी होती पुन्हा एकदा मिळालेली पाहायला मिळते आणि त्यामुळे कशा पद्धतीचं काम असणार, शंभर दिवसाचा काय प्लान आहे?
चुकलेली असं नाही म्हणा येणार, कारण साहेबांनी नाही नाही आम्हाला त्यावेळेला साहेबांनी दिलं होतं, परंतु परिस्थितीनुसार बघून जर आपण चाललो नाही तर तो माणूस काय होऊ शकतो. आणि म्हणून करता आम्ही त्यावेळेला जे काय थांबलो त्याचं फळ आत्ता साहेबांनी दिलेलं आहे आणि आता ते घेऊन आम्ही महाराष्ट्रभर फिरूया.
गेल्या वेळी ज्यांच्यामुळे तुमचा पत्ता खरं तर कट झाला होता त्यांना यावेळेस मंत्रिमंडळामध्ये नाही आहे, मग तुम्हाला ही संधी आहे का कोकणात?
असं काही नाही आहे. काय आहे, जो काम करेल तो पुढं जाईल. काम करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे तुम्ही आता आम्हाला संधी दिली, आम्ही जर व्यवस्थित काम केलं तर साहेब पुढे विचार करतील, आमच्याकडनं काम व्यवस्थित नाही झालं तर त्याचा पण विचार होईल. असं
सर सर प्रगती पुस्तकाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. यावर्षी पहिल्या दिवसापासून प्रगती पुस्तक मेंटेन होणार आहे, कसं बघताय सर्व मंत्र्यांचं?
आम्ही मी तर इथे यायच्या अगोदर जे उपमुख्यमंत्री महोदयांनी जे काही आम्हाला सूचना केलेल्या होत्या त्या खोगारपाड्याच्या गावाला विक्रमगडला पालघर तालुक्यात तिथे एक अद्ययावत गाव बनवलेलं आहे आपल्या लोकांनी या आपल्या खात्यातून, की जेणेकरून तिथली जी काही लोकं होती ती पावसाळ्यामध्ये भात शेतीचं काम करायचे आणि भात कापणी झाली का मग ते दुसरीकडं रोजगाराला जायचे. तर मग तिथल्या एका गुरुजींनी, शिक्षक आहेत बाबू मोरे, आणि त्यांनी ते सगळ्यांना कन्व्हिन्स केलं, सगळ्यांना बरोबर घेतलं आणि मग आमचे अधिकारी एक नंदकुमार म्हणून की त्यांनी पूर्ण त्याच्यामध्ये सर्वस्वपणाला लावलं आणि ह्या खात्याच्या मार्फत तिथे आता अद्ययावतपणा आलेला आहे. तिथे म्हणजे एकही माणूस बाहेर कुठं जात नाही, त्यांच्याकडे सायकल नव्हती, मोटरसायकल आली आणि आता काही दिवसांनी त्यांनी सांगितलं आम्ही फोर व्हीलर पण घेणार. त्यामुळे फुलाची झाडं अत्यंत चांगल्या प्रकारे त्याची शेती करतायत. विहिरी बांधलेल्या आहेत, कुक्कुटपालन आहे, बकरी शेळी मेंढी पालन आहे, त्यानंतर मत्स्यपालन आहे, असे विविध अनुषंगाने हे सगळं तिथे ते गाव त्यांनी सजवले. आम्ही समाधानी आहे. आता तोच प्रकार आम्ही अजून काही गावातनी पुढं करायचा प्रयत्न करू. म्हणजे मी त्या दिवशीच कामाला सुरुवात केली. प्रगती पुस्तक हे प्रत्येकाने व्यवस्थित जर चाललं तर काय अडचण येणार नाही.
शंभर दिवसाचा रोडमॅप काय दिलाय का, कशा पद्धतीने?
अजून तसं काय पूर्ण हे नाही आहे, परंतु जी जबाबदारी आता दिलेली आहे त्याने आपापल्या खात्याची पार पाडावी, कामाला सुरुवात करावं, अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन जे ज्या खात्याची जी काही कामं असतील ती त्यांनी सगळ्यांनी सुरुवात करावी असं मला वाटतं.
हे पालकमंत्री पद पालकमंत्री पद मधून कसं बघताय?
सर, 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 सर,
कारण की पालकमंत्री पदावरून बऱ्याच वाद तुम्हाला पाहायला मिळतात, कारण की रायगड पालक.
राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेत जुनी.
आमच्या इथे तसं काय होणार नाही.